दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या लोकार्पण आणि प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने देशभर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली असून नवी मुंबई पोलीसही दक्ष झालेत. त्यासाठी वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अग्निशमन दल, वाहतूक पोलीस, बॉम्बशोध पथक यासह अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सतर्क असून येणाऱ्या महत्त्वाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठीच या मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं असल्याचं पोलिसांमार्फत सांगण्यात आलं. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यांमध्ये अशा प्रकारचं मॉकड्रिल करण्याचे आदेश पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिलेत. महत्त्वाचा कार्यक्रम सुस्थितीत पार पाडण्यासाठी नवी मुंबई पोलीस सतर्क झाल्याचं दिसून येत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.